नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे शीतल इंडस्ट्रीमध्ये. आणि आजचा आपला जो टॉपिक असणार आहे तो आहे अगरबत्ती व्यवसायासाठी लागणारं भांडवल किंवा तुमचं बजेट. मित्रांनो, अगरबत्ती व्यवसायासाठी बजेट किती लागतं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो बऱ्याच मंडळींचा, की आम्हाला अगरबत्ती व्यवसाय चालू करायचा आहे परंतु आमचं बजेट कमी आहे किंवा त्यासाठी लागणारं बजेट किती असेल याबद्दल त्यांना माहिती नसते. तर मग त्याबद्दलच आपण आज माहिती घेणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने कुठल्या machine लागतात, अगरबत्ती व्यवसाय करण्यासाठी कुठल्या कुठल्या machine गरजेच्या असतात, त्यांची किंमत किती असणार आहे आणि त्या कुठे मिळतील याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, अगरबत्ती machine किंवा त्यासाठी लागणाऱ्या ज्या सपोर्टिंग machine आहेत त्यामध्ये प्रामुख्याने 2 ते 3 machine येतात. त्यामध्ये अगरबत्ती machine सोबतच तुमचं मिक्सर machine, जे की आपण पावडर मिक्स करण्यासाठी यूज केलं जातं, ज्यामध्ये आपण पावडर आणि पाणी मिक्स करतो. सोबतच तिसरं एक machine आपलं की जे की ड्रायर machine, ज्याच्यामध्ये तुमची अगरबत्ती सुकवली जाते किंवा कोरडी केली जाते. तर या सर्व मशीनसोबतच कच्चा माल देखील महत्त्वाचा आहे. कच्च्या मालामध्ये पावडर आणि बांबू काडी प्रामुख्याने कच्चा माल हा मानला जातो. सोबत अगरबत्ती सुगंधित करण्यासाठी लागणारे परफ्यूम, DEP oil वगैरे देखील येतात, परंतु ते आपण नंतर बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपण अगरबत्ती machine आणि कच्चा माल याबद्दल चर्चा करणार आहोत. तर अगरबत्ती मशीनची किंमत आहे मित्रांनो, ओरिजिनल अगरबत्ती machine जर घ्यायला गेलं तर त्याची किंमत साधारण 1.25 लाखाच्या आसपास मिळते. 1,24,000 ते 1,30,000पर्यंत मार्केटमध्ये ओरिजिनल अगरबत्ती machine मिळते. याचबरोबर जर बघितलं तर डुप्लिकेट अगरबत्ती machine मार्केटलाही मिळतात, त्या 50 ते 60 हजारात मिळतात, परंतु ते आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. ओरिजिनल machine घेऊनच आपलं काम चालू करायचं आहे. सोबत आपण जे मिक्सर machine किंवा ड्रायर machine म्हटलं तर मिक्सर मशीनचं काम असतं मित्रांनो मटेरियल मिक्स करणं. तर आता मटेरियल मिक्स करण्यासाठी मिक्सर machine गरजेचं आहेच का? तर नाही, आपण हातानेही माल मिक्स करू शकतो. मिक्सर machine घेण्याची लगेच गरज नाही. भविष्यात आपल्याला गरज वाटेल त्यावेळेस आपण मिक्सर machine ॲड करू शकतो. तोपर्यंत आपण हाताने माल मिक्स करून आपलं कमी बजेटमध्ये व्यवसाय चालू करू शकतो. सोबत ड्रायर machine गरजेचं आहे का? तर हो का, ड्रायर machine अगरबत्ती व्यवसायासाठी गरजेचं आहे. कारण अगरबत्ती फॅनखाली किंवा मोकळ्या जागेत सुकवायला गेलं तर ती वाकडी होण्याचे चान्सेस असतात किंवा त्याला तडे जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं ड्रायर machine गरजेचं आहे. ड्रायर मशीनची जी किंमत आहे ती 18 ते 20 हजारापर्यंत भेटून जातं. आणि मिक्सर machine जे आपण स्किप केलं आहे किंवा जे आपण गरजेचं नाही असं म्हटलं त्याची किंमत 22 ते 25 हजार रुपये मिळते. पण आता या मिक्सर मशीनची आपल्याला खरंच गरज आहे का? तर मित्रांनो कसं आहे, मिक्सर मशीनचं जे काम आहे ते पावडर मिक्स करणं, मग ते आपण हातानेही करू शकतो किंवा ज्यांना बजेटचा प्रॉब्लेम नाही आहे किंवा ज्यांना पैशाची अडचण नाही आहे त्यांनी ते विकत घेतलं तरी हरकत नाही. साधारण 22,000 ते 22,500 रुपयापर्यंत मिक्सर machine मिळतं.
याच्यामध्ये तुम्ही पावडर आणि पाणी सोबत टाकायचं आहे आणि बटन दाबलं की हे मिक्स होणार आहे. जसं तुम्हाला समोर दिसतंय की हे फिरतंय बघा, आतमधले जे पाते फिरतात ते तुमचं मटेरियल मिक्स करणार आहेत आणि त्यानंतर फक्त भांडं पलटी करून आपल्याला ते मटेरियल बाहेर काढायचं आहे. मग हेच काम आपण हाताने केलं तर आपलं मिक्सर मशीनचा खर्च या ठिकाणी वाचणार आहे. मग त्यामुळे मिक्सर machine व्यवसाय सुरू करताना घेण्याची गरज नाही आहे. भविष्यात तुमचं काम वाढलं किंवा एकापेक्षा जास्त machine असतील तुमच्याकडे तर त्यावेळेस मिक्सर machine घेतल्यास हरकत नाही, पण तात्पुरता आपण हाताने माल मिक्स करून आपलं काम चालू करू शकतो. म्हणजे आपले साधारण 22 ते 25 हजार रुपये हे मिक्सर मशीनचे वाचतात. म्हणजेच काय तर एकूण अगरबत्ती व्यवसाय सुरू करण्यासाठी साधारण 1.5 लाखापर्यंत आपला व्यवसाय चालू करू शकतो आपण. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा आणखी काही शंका असतील तर त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करू शकता किंवा कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि बेल आयकॉन दाबा म्हणजे आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओसोबत लवकरच.